पंढरीकडे निघालेल्या वारकऱ्यांच्या बसवर काळाचा घाला, पाच जण दगावले. डोंबिवलीहून पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या खासगी बसचा मुंबई पुणे एक्सप्रेसवर भीषण अपघात झाला. या बसमध्ये चौपन्न भाविक होते. या अपघातात त्यातील पाच भाविकांचा मृत्यू झाला आहे. ही घटना समजताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एम जी एम हॉस्पिटलमध्ये येऊन रुग्णांची भेट घेऊन त्यांना आधार दिला. तसेच मृत व्यक्तींच्या कुटुंबांना पाच लाख रुपये मदत जाहीर केली आहे. अपघातात जखमी झालेल्या व्यक्तींना मोफत उपचार देण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. मुंबई पुणे एक्सप्रेसवर भीषण अपघात झाला आहे. डोंबिवलीवरून पंढरपूरला जाणाऱ्या ट्रॅव्हल्सचा अपघात झाला आहे. या ट्रॅव्हल्समधून एकूण चौपन्न वारकरी प्रवास करीत होते. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून आठ प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. तसेच वीस ते तीस प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. विठ्ठलाच्या नामघोषात आषाढी एकादशीसाठी पालख्या पंढरीकडे मार्गक्रमण करीत आहेत. अनेक पालख्या पंढरपुरात दाखल झाल्या असून काही पालख्या आज रात्रीपर्यंत पंढरपुरात दाखल होणार आहेत. अशातच राज्यभरातून अनेक वारकरी आषाढीसाठी पंढरपुरीच्या दिशेने जात आहेत. डोंबिवलीवरून निघालेल्या अशाच एका वारकऱ्यांच्या ट्रॅव्हल्सला भीषण अपघात झालाय. विठ्ठलाच्या ओढीनं सर्व वारकरी पंढरीच्या दिशेनं निघाले होते, पण वाटेतच त्यांच्यावर काळानं घाला घातला. रात्री एक वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेसवरून ट्रॅव्हल्स पंढरपूरच्या दिशेने जात असताना भीषण अपघात झाला. वारकऱ्यांच्या ट्रॅव्हल्स समोर एक ट्रॅक्टर जात होता. ट्रॅव्हल्सवरचा चालकाचा ताबा सुटला आणि पुढे जाणाऱ्या ट्रॅक्टरवर ट्रॅव्हल्स जाऊन आदळली. पुढे ट्रॅव्हल्स अनियंत्रित होऊन थेट तीस ते चाळीस फूट खड्ड्यात जाऊन पडली. यावेळी ट्रॅव्हल्समध्ये चौपन्न वारकरी होते. यातील पाच जणांचा जागीच मृत्यू झाला तर आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे.
अंदाजे पाऊण ते एकच्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जी एम हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जी एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी सात ते आठ लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
सर, ऍक्सिडेंट कसा झाला होता? कुठे, किती खाली बस गेली होती?
एक्सप्रेसवेवर अ, ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अ, अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला अ, दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून अ, बस आपण बाहेर काढून त्यातले अ, इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
सर, हे आषाढी एकादशीसाठी चालले होते का?
हो, हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते.
सर, हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते का यांच्याकडे काय कळलं?
अ, बहुतेक सारे प्रवासी हे अ, डोंबिवली, निळजे, लोढा या भागातील अ, रहिवासी होते.